नरेंद्र मोदी यांचा प्रचार करण्यासाठी भारतीय जनता पार्टीकडून भारत सरकारच्या योजनांवर प्रचार करण्यात येतोय, असे आरोप करत युवक काँग्रेस प्रदेश अध्यक्ष कुणाल राऊत यांनी नरेंद्र मोदी यांच्या फोटोला काळे फासत निषेध व्यक्त केला आहे. आजपर्यंत देशात अनेक पंतप्रधान होऊन गेले, मात्र कोणीही भारत सरकारच्या योजनांवर स्वतःचे नाव दिले नव्हते. त्यामुळे देश मोठा की नरेंद्र मोदी मोठे, असे प्रश्न उपस्थित करत कुणाल राऊत यांनी आज नागपूर जिल्हा परिषद परिसरात लागलेले केंद्र सरकारचे मोदी सरकारची हमी असलेल्या बॅनरवरील मोदी नावावर भारत नाव चिटकवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फोटोला काळे फासत निषेध व्यक्त केला.
आज ज्या प्रकारनी मोदीजी आपले स्वतःच्या प्रचारासाठी मोदी सरकारचं हमी नावानी असे पोस्टर प्रत्येक जागी लावत आहे. आज आमचा एकच प्रश्न आहे की मोदी मोठे या देश मोठा, मोदी मोठा या भारत मोठा, एक व्यक्तिविशेष मोठे या आपला देश मोठा, हा प्रश्न आम्ही इथे आज मोदी सरकारला विचारण्यासाठी आलो आहे. मी पहिला पंतप्रधान असा बघितला की ज्यांनी पहिल्यांदा आपला स्वतःचा प्रचार करासाठी असे पोस्टर लावले आहे. आजपर्यंत जितके पण पंतप्रधान आले त्यांनी हा प्र प्रत्येक वेळा गव्हर्नमेंटची स्कीमसाठी भारत सरकार या पंतप्रधानची हमी अशी लिहून त्यांनी असे पोस्टर लावले. लेकिन हा पहिला पंतप्रधान बघितला ज्यांनी स्वतःचा स्वतःची पब्लिसिटी ते करासाठी हे सगळं लावला. माझा अजून एक प्रश्न आहे,
तुम्ही काळा का फासलेला आहे? काय कारण आहे? काय रोष आहे तुम्ही?
काळा याच्यासाठी वाचले आहे की तीस लाख रिक्त जागा आज केंद्र सरकार म्हणे आहे. मोदीजी म्हणत होते की प्रत्येक वर्ष दोन करोड रोजगार देणार, दहा वर्ष झाले, आता तर किती वीस करोड लोकांना रोजगार भेटला पाहिजे, परंतु आज पण केंद्र सरकार म्हणे तीस लाख रिक्त जागा असणार. अजून त्याच्यानंतर पण एक आमच्या इथे फोर्टी एट खासदार येते, एक प्रश्न पण नाही कोणता खासदार आमच्या युवकांसाठी करते. म्हणूनच एक अगर तीस लाख अगर रिक्त जागा आहे तर एक खासदारच्या क्षेत्रामध्ये, एक संसदीय क्षेत्रामध्ये सहा हजार युवकांना नोकरी भेटू शकते इन ॲव्हरेज अगर आपण का त्याला डिवाईड केले तर. तर माझा हेच प्रश्न आहे की दहा वर्ष पूर्ण झाले मोदी सरकारला, अजून किती युवकांना त्यांनी रोज रोजगार दिला हेच तुम्ही आम्हाला सांगा. धन्यवाद.